महाराज की बंजारा समाज बांधवांचं आंदोलन चालू असताना माईकवाल्या तुझे दोन्ही दो, तिन्ही डबडे नीट ठेवायचे बंजारा <laughs> समाजाच्या एसटीच्या मागणीसाठी प्रथमता आंदोलन चालू असताना मी शिवसेनेचा या राज्याचा आणि ने देशाचा नेता म्हणून मी बिनशर्त पाठिंबा देत आहे हैदराबाद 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 गैजेट लागू करा तुमच्या बापाची इष्ट नाही आमच्या तर पवार संदीप राठोडनं फोन केला काढा तुम्ही जिथं पण असाल तिथून आंदोलनात तुम्हाला सहभागी व्हायचंय तुम्ही तसे या <प्राणी> मला एक चूक केली त्यांनी सांगितलं बंजारा समाजाचं आंदोलन आहे पण मी सांगतो हे आंदोलन आपल्या सगळ्यांचं आहे मी पण लक्षात ठेवा आमदार साहेब तुम्ही सांगितलं आणि आपले कुठे गेले नेते साहेब तुम्ही कुठली गोळी खाल्ली होती आम्हालाही सांगा जरा तुम्ही खूप चांगली मांडी केली आमदार साहेब तुम्ही एक सांगितलं की तुम्ही एसटीत घेणार नाही मला आज चार दिवस झाला राज्यातला एसटी समाज तुमच्या सोबत उभा करू राजांच्या बापाची घरची इष्ट तुम्हाला ऐकायला वेळ आहे का राजा आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप मोठी क्रांती केली जरा ऐका ती करून पिढी पेटल्याशिवाय सरकार सुटणार नाही तुम्ही पेटवता येईल काय पण तुम्ही खूप लाड आणि त्यांना ला सांगितलं डोक्यावरून हात फिरवून फिरवून या माध्यमातून खरं तुम्ही खूप काय बोलायचो तर आमचे मित्र राठोड साहेबांनी पहिलं सांगले दादा जरा सावकाश पण मी तिकडून द्यायला येत असताना मी बघितलं मित्र असलेल्या सगळ्या पोलीस यंत्रणा आणि कपचिपाई करणाऱ्या सगळ्या महसूद अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय लक्षात ठेवा समाज असा तसा नाहीये आणि ती पहिलं नागराज सगळ्या आपल्या जर चुलीत कुणी पाणी वाटत असेल तुम्ही मला खूप चांगलं बोलला अध्यक्ष संदेश भाऊ तुम्ही खूप भारी बोलला मी ऐकत होतो त्यावेळेस मला अभिमान वाटला की तुमची भाषा जर मला सगळी कळत नसेल तर मोकेत तेवढं मला कळालं की तुम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा पण साठी साठी आपल्या एक माणसासाठी एकत्र या म्हटले मला खूप आवडलं मागणी <णगाँ> त्या विरोधकाचा दरात दला कशा पायका खेळण्याचा घरातली भांड्या आणि दसरा फिरू न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं हैदराबाद गॅजेट प्रमाण जे बंजारा समाज आहे त्या मागणीला आमचा जाहीर पाठिंबा येतो आणि या ठिकाणी